नमस्कार मंडळी, दिवाळी प्रकाशाचा सण, आनंदाचा सण आणि एकत्र येण्याचा सण. संपूर्ण महाराष्ट्र या दिवसांमध्ये उजळून निघतो. घरोघरी दिवे, रंगोळी, फराळाचा सुगंध आणि नवीन कपड्यांचा उत्साह. पण आज आपण बघणार आहोत याच दिवाळीची एक वेगळीच बाजू. आज आपण आलोय पुण्यातील चंदननगर बाजारपेठेमध्ये, जिथे या क्षणी दिवाळीच्या खरेदीसाठी लोकांची प्रचंड गर्दी आहे. पण या गजबजाटामध्ये आणि या चमकणाऱ्या दुकानांमागे एक कहाणी अशी आहे जी आपल्याला कदाचित माहीतच नसेल. जे लोक आपल्या सगळ्यांची दिवाळी गोड करतात, जे विक्रेते आपल्या घरोघरी आनंद पोहोचवतात आणि ज्यांच्यामुळे आपली दिवाळी पूर्ण होते, ते विक्रेते, ते छोटे मोठे व्यापारी, त्यांची दिवाळी नेमकी कशी असते आणि ते लोक खरंच दिवाळी साजरी करतात का? चला जाणून घेऊया त्यांची कहाणी त्यांच्याच तोंडून.
नमस्कार ताई, अं, नाव काय तुमचं?
अरुणा बाळू नवगिरे.
अं, दिवाळी आता जवळ जवळ येते, तर लोक दिवाळीची खरेदी करण्यासाठी बाजारपेठेत येत आहेत, तर कशाचा स्टॉल लावलाय आपण?
अं, लक्ष्मीच्या मूर्तींचा.
आणि अजून काय काय म्हणजे विकता तुम्ही स्टॉलवर?
लक्ष्मीच्या मूर्ती आणि पणत्या, ह्या लक्ष्म्या, धने, पॅकिंग केलेल्या मूर्ती, लाह्या आणि बताशे, जे काय सीझन वारी असतंय ते सर्व असतंय.
मग लोक मग लोक आता दिवाळीला खरेदी करायला येतात, मग लोक जास्त करून काय खरेदी करून घेतात आपल्या स्टॉलवरून?
लक्ष्मीच्या मूर्ती पहिल्या ती सुरुवातीला स्टार्टिंगला पणत्यांची करतात, दुसरा नंबर आपली लक्ष्मी घेतात, नंतर लाह्या बताशे घेतात, नाहीतर झाडू घेतात.
हा, ओके. हा. मग तुम्ही सकाळी किती वाजता येता इथे स्टॉलवर?
आम्ही दहा वाजता येतो.
ओके, आणि रात्री?
रात्री साडेबारा एक वाजता घरी जातो.
ओके, म्हणजे दिवसभर इथेच आपण असतो.
दिवसभर इथे असतो.
हे आकाशकंदील किंवा जी दिवाळीची तयारी आहे ती तुम्हाला पण करावी लागत असेल, मग किती दिवसापासून तुम्ही करताय?
हो. आता मी अं, एक साधारणतः एक महिना आधीपासून अं, माल अं, जमा करण्यास सुरुवात करतो.
ओके.
आता हा माल आपण जवळजवळ सोलापूर, यवत, पिंपरी चिंचवड, अं, उरुळी कांचन असे आकाशकंदीलचे जे कारखाने आहेत तिथून सगळीकडून गोळा करून आपण होलसेल मार्केट इथं चालू केलेलं आहे.
हा, आपण दिवाळीला सुट्टी लागली की लोक फिरायला जातात, गावी जातात, मग तुझा या दिवाळीमध्ये काय प्लॅन आहे?
हो. काय नाही, मी फक्त घरी बसणार आणि आकाशकंदील.
हा, मग आकाशकंदील तू हा एक बनवलास, अजून कोणत्या प्रकारचे आकाशकंदील बनवलेस तू?
हे हे
अरे वा, हा आकाशकंदील पण तू बनवलास, छान.
हो.
आणि अं, हे जे समजा हे डिझाईनच आहे तुला, तर ह्यामध्ये तुला कोण हेल्प करतं, कशा प्रकारे, म्हणजे आई वडील कोण नाही करत, तू एकटी बनवतेस?
कोण नाही, एकटी. हो.
अरे वा. तुम्ही लहानपणी दिवाळी साजरी करत होता ती दिवाळी आणि आताची दिवाळी म्हणजे नेमकं कसा फरक?
हा, नाही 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 पहिले चांगली होती ना.
पहिली चांगली होती दिवाळी, आताची इतकी खास नाही.
हा, मग आई बापाच्या जीवावरची ती ती वेगळी ना, आता इकडे आपली स्वतः करायची ना.
म्हणजे कसं बारा महिने आपलं काम चालतं का आपण?
नाही, हे सणालाच नेहमी, म्हणजे अं, सणाला ना- दिवाळीला हे चार आठ दिवस, दसऱ्याला दोन दिवस, गणपतीला चार दिवस असं चालतं.
हा, अच्छा, हा,
आणि इतर वेळी आम्ही कपड्याचं विकतो आठ महिने
अच्छा अच्छा अच्छा. मग आता लोक तुमच्याकडून खरेदी करून दिवाळी साजरी करतात, पण तुम्ही दिवाळी नेमकी कशी साजरी करता?
साजरे करतात. आम्ही ना सगळं दिवाळी झाल्यावर आम्ही साजरी करतो. मग नाही करत, ह्या वेळा आम्हाला मिळतच नाही.
अच्छा, म्हणजे तुम्ही दिवाळी साजरीच नाही करत म्हणजे एक प्रकारे.
लक्ष्मीपूजन पण आम्ही कसं तरी आपलं त्या दिवशी उरकतो संध्याकाळी लवकर.
अच्छा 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 अच्छा.
तुम्ही दिवाळी नेमकी कशी साजरी करता मग?
आमची दिवाळी म्हणजे इथं साजरी होते. आमची नाही करत, वेळच भेटत नाही ना.
म्हणजे तुम्ही दिवाळी साजरी नाही करत? अच्छा, इथंच आपला सगळे लोक तुमच्याकडून खरेदी करून अं, दिवाळी साजरी करतात, मग तुम्ही दिवाळी तुमची कशी साजरी करता?
आमचं काय आहे दादा, आता हे धंद्या पाणीमध्ये आता हे दिवसाचंच हे खरेदी करायचं, विकायचं, ह्याच्यात दोन पैसे कमवली नाही की पूर्ण सीझन जातो तसा.
<laughs> हा, मग दिवाळी
हेच मेन आहे आपला दिवाळीत धंदा मेन.
म्हणजे दिवाळी साजरी होतच नाही आपली म्हणा, दिवाळी सुट्टी भेटत नाहीच म्हणा.
नाही भेटत, सुट्टी नाही भेटत.
लोक तुमच्याकडून खरेदी करून स्वतःची दिवाळी साजरी करतात, पण तुम्ही नेमकी दिवाळी कशी साजरी करता?
आमची दिवाळी साजरी नसती.
<laughs>
आमची दिवाळी कवा असती, दिवाळी झाली की दुसऱ्या दिवशी आमच्या मुलांना स्वयंपाक, दिवाळी आमची तेव्हा असती.
अच्छा, म्हणजे तुम्ही दिवाळी साजरी नाही करत.
नसती. हा, म्हणजे करतो पण आपली भाजी भाकर जे काय असेल ती.
हा, आणि मग दिवाळीचा फराळ म्हणा किंवा मिठाई वगैरे कसलं तुम्ही काय हे करता?
हा, ते झाल्यावरच.
दिवाळी झाल्यानंतर तुम्ही साजरी करता?
मग आपली दिवाळी चालू.